नांदेडमध्ये मंत्री Sanjay Rathod यांच्यासमोर शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांनी घेराव घालत हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्याची मागणी केली. यावेळी शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढा, अन्यथा अराजकता माजेल असा इशारा देण्यात आला आहे.
त्याच्यामुळेच आम्ही
तर बुटाला चिखल लागू नये म्हणून Sanjay Rathod यांनी महामार्गावरूनच पाहणी केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
ठीक आहे, पाऊस सर्वदूर पडलेला आहे, तिथं आहे, पण नुकसान सुद्धा हे पाहावं लागेल.
एकरी चौतीसशे रुपये द्यालो, एका एकरला एक सोयाबीनची बॅग पस्तीसशे रुपयाला आहे, खताचं पोतं दोन हजार रुपयाला आहे, बियाण्याचे बी पैसे देईन झालं सरकार. इतकी तुटपुंजी मदत आहे की सांगताय सोय नाही, लाज वाटायली सर ती मदत घ्यायला.
या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये पाणी कुठेही साचलेलं नाही. मग साहेबाला आपल्या बुटाला थोडाही चिखल लागू द्यायचा नव्हता, या हिशोबाने साहेब या ठिकाणी खरं तर पाहणी करून गेलेत का, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना पडलेला आहे. मग तुम्ही एकरी तीन हजार रुपये देऊन शेतकऱ्यांची थट्टा करता, शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखी वागणूक देता. खरं तर सरकारनं या ठिकाणी सोयाबीनच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये एवढी मदत या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पंचनामे पाहणी न करता सरसकट शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.